नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पंचवीस नोव्हेंबर म्हणजे यशवंतराव चव्हाणांची पुण्यतिथी. बाकी सगळे विसरतील पण sharad pawar हा दिवस कसा काय विसरतील. यशवंतरावांच्या स्मृतीस्थळी कराडला शरद पवारांनी कालच आदरांजली अर्पण केली. यशवंतराव गेले त्याला बरोबर चार दशकं पूर्ण होत आहेत, चाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी यशवंतराव चव्हाण गेले. या चाळीस वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. कृष्णे काठी कुंडल आता पूर्वीचे उरले नाही, अशी अवस्था झाली. आणि याच भावनेने कदाचित sharad pawar तिथे गेले असतील. जेव्हा sharad pawar गेले असतील, यशवंतराव चव्हाणांना भेटले असतील, बोलले असतील, तेव्हा किती मोठा पट शरद पवारांच्या समोर उभा राहिला असेल. एकोणीसशे सदुसष्ट मध्ये शरद पवारांनी बारामतीमधून विधानसभेची निवडणूक पहिल्यांदा लढवली. तेव्हा त्यांना अनेकांनी विरोध केला होता. sharad pawar होते अवघ्या सत्तावीस वर्षांचे. सत्तावीस वर्षांच्या या पोराला थेट विधानसभा, परत तेव्हा तर म्हणजे तरुणांना संधी वगैरे प्रकार नव्हता. थेट विधानसभा एवढ्या तरुण पोराला अनेकांनी विरोध केला, ज्येष्ठांनी विरोध केला की हा पोरगा निवडून येणार नाही आणि आला तरी इतक्या कमी वयात आमदार झाला तर त्याला ते पेलवणार नाही, झेपणार नाही वगैरे वगैरे अशी बरीच चर्चा झाली. यशवंतराव म्हणाले, होऊन होऊन काय होईल, फार तर एक जागा जाईल, काही होऊ द्या, पण या पोराला आपल्याला बळ द्यायचं आहे. निवडणूक झाली, sharad pawar आमदार झाले. सत्ताविसाव्या वर्षी आमदार झालेले sharad pawar त्यानंतर त्यांनी मागं वळून कधीच नाही पाहिलं. बारामतीने सुद्धा त्यांची साथ नाही सोडली. पक्ष बदललं, पक्ष बदलले, खूपदा पक्ष बदलले, चिन्ह अनेकदा बदलली गेली, पण बारामतीमध्ये पावर राहिली ते पवारांचीच. बारामती आणि पवार असं समीकरण राहिलं. पवार पुढे पुढे जात राहिले, बारामतीच्या बाहेरही, राज्यात, राज्याबाहेरही, देशात. sharad pawar आमदार झाले आणि त्यानंतर अवघ्या दहा वर्षांमध्ये मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर थांबले नाहीत अजिबात. पुढे दहा बारा वर्षांनी पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये थेट उतरले. पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये sharad pawar पहिल्यांदा उतरले तेव्हा ते अवघे एकोणपन्नास वर्षांचे होते. कमालीची महत्वाकांक्षा आणि मुत्सद्देगिरी या बळावर पवारांनी देशाच्या राजकारणावर आपला ठसा उमटवला. संख्याबळाचा विचार करायचा तर पवार फार चमकदार कामगिरी करू शकले असं नाही, पण पवारांना वगळून राजकारणाचा विचारही करता येणार नाही असं स्थान मात्र त्यांनी तयार केलं. शीर्षस्थ नेतृत्वाला आव्हान देताना त्यांनी अनेक धोके पत्करले. ते धोके एवढे मोठे होते, जोखीम एवढी मोठी होती की पवार संपले, sharad pawar संपले असं दर काही वर्षांनी लोक म्हणायचे, तो हो गजर व्हायचा.
पण त्यातून तावून सुलाखून sharad pawar उभे राहिले आणि नव्या तेजानं तळपत राहिले. इंदिरा गांधी असोत की सोनिया गांधी, पवारांनी दिल्लीला कायम आव्हान दिलं. इंदिरा गांधींना तर त्यांनी जे आव्हान दिलं, म्हणजे जेव्हा ते मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर पुन्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, त्यानंतर इंदिरा गांधींनी जी राज्य सरकार बरखास्त केली त्यापैकी महाराष्ट्र एक होतं. sharad पवारांचं मुख्यमंत्रीपद त्यामुळे दोन वर्षांमध्ये गेलं, त्यांना मुख्यमंत्रीपद गमावावं लागलं, कारण इंदिरा गांधींना विरोध केल्याची किंमत त्यांना चुकवावी लागली. इंदिरा गांधींना विरोध केला, त्याचप्रमाणे सोनिया गांधींना विरोध केला, दिल्लीला कायम आव्हान दिलं, त्याचे फायदे त्यांना मिळाले नाही असं नाही, पण त्याची मोठी किंमतही sharad पवारांनी चुकवली. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले आणि मग देशाच्या राजकारणाचा पटच बदलून गेला, आमूलाग्र पट बदलून गेला. कारण या प्रकारे या प्रकारे स्पष्ट बहुमत एखाद्या पक्षाला तीस वर्षांनंतर पहिल्यांदा मिळालं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये राजीव गांधींना ज्याला पाशवी म्हणता येईल अशा प्रकारचं बहुमत मिळालं होतं. त्यानंतर दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदींना अशा प्रकारचं पॉलिटिकल कॅपिटल मिळालं, राजकीय भांडवल मिळालं. ते एवढं मोठं होतं, एवढं मोठं होतं की दोन हजार चौदा मध्ये विरोधी पक्षनेताच लोकसभेमध्ये नव्हता. दोन हजार एकोणीसच्या सुद्धा लोकसभेमध्ये एकही लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता नव्हता. विरोधी पक्षनेते पदही मिळू नये विरोधी पक्षाला, अशा प्रकारची अवस्था होती. अनेकांची वाताहत झाली. पवार मात्र कधी दोस्ती कधी कुस्ती असा गनिमी कावा करत आपलं स्वराज्य सांभाळत राहिले. बराच काळ गेला. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र पवारांना थेट मैदानामध्ये उभं राहिलं राहावं लागलं. गनिमी कावा वगैरे नाही, थेटपणे मैदानामध्ये उभं राहावं लागलं. या युद्धात त्यांनी निर्णायक विजय मिळवला खरा, पण त्यानंतरच्या विधानसभा निवडणुकीचे सगळे संदर्भ बदललेले होते. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या युद्धात आणि त्यानंतरच्या तहात सुद्धा देवेंद्र फडणवीसांना चारी मुंड्या चीत करत पवारांनी आपली जादू सिद्ध केली. त्यानंतरच्या अनेक चकमकी व चकमकी पण झाल्या बऱ्याच, त्याही जिंकल्या sharad पवारांनी. यावेळी मात्र चित्र वेगळं होतं. देवेंद्र फडणवीसांनी मांड ठोकली. आता फडणवीस एका वेगळ्या पद्धतीने महाराष्ट्राच्या समोर आलेले आहेत. त्यांच्याकडे क्षमता आहेच, पण सत्ता आहे, यंत्रणा आहे, संसाधनं आहेत, वय आहे, हे सगळं नसताना प्रयत्नांची शिकस्त sharad पवारांनी केली या विधानसभा निवडणुकीत. पण आजवरच्या सगळ्यात वाईट पराभवाला त्यांना तोंड द्यावं लागलं. त्याला कारणही तसंच होतं. लोकसभेला लोकांनी हातात घेतलेली निवडणूक विधानसभेला मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्वतःच्या हातात घेतली. हे त्यांच्या अपयशाचं खरं कारण. लोकसभेला तयार झालेलं नॅरेटिव्ह एवढ्या लवकर धूसर व्हावं आणि आघाडीला अशा मानहानीकारक पराभवाला तोंड द्यावं लागावं, हे खरं म्हणजे फार धक्कादायक.
लोकसभा निवडणुकीमध्ये नायक विरुद्ध खलनायक अशी असलेली लढत विधानसभेला मात्र बदलली आणि सगळे सारखेच नालायक इथपर्यंत येऊन पोहोचली. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीनं लोकांचं बोट सोडलं आणि हा जणू आपला विजय आहे, नेत्यांचा विजय आहे, पक्षाचा विजय आहे अशा भ्रमात सगळे नेते वावरू लागले आणि कार्यकर्ते सुद्धा तसंच मानू लागले. अहो, आजारी असलेल्या वसंत चव्हाणांना सुद्धा नांदेडनं लोकसभेमध्ये निवडून दिलं. बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंचं लीड आणखी वाढलं. याचं कारण कोणा नेत्याचा करिश्मा, कुठल्या पक्षाचं बल आहे वगैरे असं नव्हतं, तर तो परिपाक होता जनरेट्याचा, जना लोकांच्या लाटेचा हा तो परिपाक होता. मात्र या जनरेट्याला लक्षात न घेत जागा वाटपावरून हे पक्ष आपापसात भांडू लागले. महायुतीमधील घटक पक्षांमध्ये आलबेल नव्हतं हे आपण अनेकदा बघितलेलं आहेच, पण महाविकास आघाडीमध्ये मात्र चित्र असं नव्हतं, ते वेगळं होतं. पण प्रत्यक्षात मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर यांचं भांडण एवढं विकोपाला गेलं की बाकीचे मुद्दे विसरून मुख्यमंत्री कोण एवढाच मुद्दा पुढे आला आणि प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हावं असं वाटू लागलं. हे भांडण प्रचंड वाढलं, प्रचंड वाढलं. जागा वाटपाचा हा गोंधळ एवढा सुरू झाला की त्यामध्ये संजय राऊत होते, पण संजय राऊतांना उद्धव ठाकरेंनी रोखलं नाही, नाना पटोलेंना राहुल गांधींनी समजावलं नाही. त्यामुळे जागांच्या वाटपाकडे राहुल यांनी लक्षच दिलं नाही एका अर्थानं असं म्हणता येईल. एखाद्या एनजीओ प्रमाणे मोहब्बत की दुकान चालवून पक्ष नाही चालवता येत हे राहुलना समजलं नाही बहुधा. या घरात जेवण, तिकडे प्रवचन असं करून निवडणुका जिंकता येत नाहीत हे राहुल गांधींच्या लक्षात नाही आलं. निवडणूक व्यवस्थापन नावाची एक गोष्ट असते ज्याकडे काँग्रेसनं साफ दुर्लक्ष केलं. लोकसभेत सगळ्यात मोठे नेते ठरलेल्या उद्धव ठाकरेंना त्या वातावरणाचा फायदा लोकसभा निवडणुकीत घेता आला नाही, तर आता विधानसभा निवडणुकीमध्ये तो फायदा होणं शक्यच नव्हतं. एक लक्षात घेतलं पाहिजे की फक्त आक्रमक भाषणं ठोकून निवडणुका जिंकता येत नाहीत, त्यासाठी गणित पण करावी लागतात, कॅल्क्युलेशन्स करावे लागतात. उद्धव ठाकरे कॅल्क्युलेशन्स करण्यामध्ये कमी पडले आणि sharad pawar फक्त कॅल्क्युलेशन्सच करत बसले, फक्त गणित करत बसले. जनरेटा काय आहे हे उद्धव ठाकरेंना कळालं, पण ते गणित मात्र विसरले. sharad pawar गणित करत बसले, पण जनरेटा काय आहे ते मात्र विसरले. या सगळ्याचा व्हायचा तो परिणाम झाला. शरद पवारांच्या बद्दल सहानुभूतीची लाट होती आणि त्यांना सोडून गेलेले गद्दार अशी भाषा होती. पण पवारांनी समरजित घाटगे, हर्षवर्धन पाटील अशा उमेदवारांना उमेदवारी दिली आणि मग तो मुद्दाही पातळ झाला. लाडकी बहीण मग एकवटली, जातीय समीकरणं हाताबाहेर गेली, मतांचं विभाजन झालं, त्यासाठीची व्यवस्था महायुतीने केलेली होती. निवडणूक व्यवस्थापनामध्ये सत्ताधारी भारी पडले आणि महाविकास आघाडीचा पराभव झाला. शरद पवारांचा आणखी मोठा पराभव झाला.
या निकालाचे सगळ्यात मोठे लाभार्थी अजित पवार ठरलेले आहेत. विजयानंतर जी संयुक्त पत्रकार परिषद झाली ती तुम्ही पाहिली का? त्यावेळी अजित पवारांचे सुटकेचे निश्वास ठळकपणे ऐकू येत होते. सुटका झाली. अजित पवारांना अशा प्रकारचा निकाल अपेक्षित नव्हता आणि आपलं काय होणार ही मोठी चिंता होती. तुम्ही कल्पना करा, बारामती गेलं असतं आणि सत्ताही गेली असती तर अजित पवारांचं काय झालं असतं? हा जो निकाल लागलाय याच्या उलटा निकाल लागला असता तर अजित पवारांचं काय झालं असतं? पण निकाल लागण्यापूर्वीच काही दिवस अगोदर मी असं म्हटलं होतं, या निवडणूक निकालाचे सगळ्यात मोठे लाभार्थी अजित पवार असणार आहेत. अजित पवार याचे लाभार्थी ठरले. लोकसभा निवडणुकीच्या निकालानं पुरते हादरून गेलेले अजित पवार पूर्ण क्षमतेनं, नव्या उमेदीनं रिंगणात उतरले आणि विजयी झाले. गुलाबी जॅकेट असो की मेक ओव्हरचा त्यांचा प्रयत्न असो, थट्टेला आणि टवाळीला त्यांना तोंड द्यावं लागलं. अनेक जण अजित पवारांची टिंगल करत होते, थट्टा करत होते. ज्या अजित पवारांच्या समोर बोलणं कोणाला शक्य नव्हतं एकेकाळी, त्या अजित पवारांची टिंगल टवाळी सुरू होती. अजित पवारांनी हे सगळं सहन केलं, पण त्यांनी निवडणुकीची व्यूहरचना केली. नरेश अरोरांबद्दल कोणी काही म्हणा, पण नरेश अरोरांच्या सोबतीनं अजित पवारांनी ही सगळी व्यूहरचना केली, ते कामाला लागले. त्यांची स्थिती अशी होती, म्हणजे अजित पवारांची स्थिती सगळ्यात भयंकर होती. ती अशी होती की त्यांच्यासोबत कोणीच नव्हतं. म्हणजे ज्यांना सोडून ते गेले ते त्यांच्या विरोधामध्ये होते, ज्यांच्याकडे ते गेले तेही त्यांच्या विरोधामध्ये होते, आणि जे त्यांच्या सोबत भाजप सोबत गेले होते ते आमदारही आपलं काहीतरी चुकलं अशा शंकेची पाल त्यांच्या मनामध्ये चुकचुकत होते. त्यामुळे सोबत कोणीच नाही, सगळे विरोधामध्ये, टिंगल टवाळी असं सगळं सुरू होतं. पण तरी सुद्धा अशा खडतर वाटेवरून अजित पवार चालत राहिले. लोकसभेमध्ये ज्या चुका केल्या त्या अजिबात न करता पूर्णपणे त्यांनी स्वतःचं वेगळं रूप धारण केलं. शरद पवारांच्या विरोधामध्ये अवाक्षरी न उच्चारता विधायक मुद्द्यांबद्दल बोलत राहिले, प्रत्येक जागेवर काम करत राहिले. आपल्यासोबत जे सहकारी आले, मग सुनील टिंगरे का असेनात, पण त्यांची पाठराखण करत राहिले. ही चूक की बरोबर हा मुद्दा वेगळा, पण अजित पवार हे करत राहिले. शरद पवारांच्या विरोधामध्ये असं मोठं यश मिळवणं त्यामुळे अजित पवारांना शक्य झालं. खरं म्हणजे गंमत बघा, अजित पवारांना राजकारणामध्ये आणलं शरद पवारांनीच. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित खासदार आणि मग आमदार झाले. तो काळ शरद पवारांच्या राष्ट्रीय राजकारणातील आकांक्षांचा होता. त्यामुळे शरद पवार राष्ट्रीय राजकारणामध्ये गुंतलेले होते. शरद पवारांना पंतप्रधान व्हायचं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये लोकसभा निवडणूक अजित पवारांनी लढवली. त्याच्यानंतर मग मात्र राजीनामा दिला आणि शरद पवार केंद्रात गेले, संरक्षण मंत्री झाले. शरद पवार राष्ट्रीय राजकारणामध्ये गुंतलेले होते आणि सुप्रिया सुळे कॉलेजमध्ये शिकत होत्या. त्यामुळे अर्थातच सगळी बारामतीसह राज्याची धुरा आली अजित पवारांकडे. शरद पवारांनीच अजित पवारांकडे आपला वारसा दिला हे खरं, पण तरीही शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना सुरू झालाच.
आधी शीतयुद्ध होतं, पण काही दिवसांपूर्वी मी असं म्हटलं होतं, काही वर्षांपूर्वी खरं म्हणजे, की हे शीतयुद्ध आहे, पण sharad pawar विरुद्ध ajit pawar ही निकाली कुस्ती कधी ना कधी होणार आहे. त्याप्रमाणे हा सामना थेटपणे सुरू झाला. तो सामना थेटपणे सुरू झाला बरोबर पाच वर्षांपूर्वी, तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस, पहाटेचा शपथविधी. <laughs> अजित पवारांना पहाट म्हटलेलं आवडत नाही. पहाटेचा शपथविधी, तो शपथविधी झाला, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हा शपथविधी झाला. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं अजित पवारांनी शरद पवारांना, आपल्या काकांना आव्हान दिलं, पण काकांनी ते आव्हान परतवून लावलं आणि अजित पवारांना शरण यायला भाग पाडलं. अजित पवार शरण आले, पण धुमसत राहिले, गप्प नाहीत बसले. त्यानंतर विचारपूर्वक निर्णय घेऊन अजित पवारांनी दंड थोपटले. न्यायालयानं त्यांना दिलासा दिला खरा, पण लोकांच्या न्यायालयात लोकसभा निवडणुकीत अजित पवार जोरदार पराभूत झाले. लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये झालेला पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. पण तरीही अजित पवार खरं म्हणजे इमोशन ड्रिव्हन आहेत, पण तुलनेनं त्यांनी ते खूप चांगल्या पद्धतीनं हाताळलं. पराभव खूप चांगल्या प्रकारे हाताळला, त्यांनी दंड थोपटले आणि संघर्ष केला. विधानसभा निवडणुकीत त्यांनी आपली ताकद सिद्ध केली तेवीस नोव्हेंबरलाच. तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस, पाच वर्ष पूर्ण झाली, एक वर्तुळ पूर्ण झालं. आता अजित पवार पुन्हा सत्तेमध्ये असणार आहेत. पक्षासह बारामतीवरची पकड सुद्धा त्यांनी सिद्ध केली आहे. आज अजित पवार आहेत पासष्ट वर्षांचे, त्यांच्याकडे वय आहे, क्षमता आहे, अनुभव आहे, समज आहे. आगामी काळात पूर्ण पक्षावर पूर्ण पक्षावर निर्विवाद पकड मिळवण्याची संधी त्यांना अधिक आहे. एक लक्षात घ्या की शरद पवारांकडे दहा आमदार आहेत. हे त्या दहा आमदारांपैकी किती जण आता शरद पवारांच्या सोबत राहतील सांगता येत नाही. आणखी पाच वर्ष आपण सत्तेमध्ये असणार नाही आणि तोपर्यंत विरोधामध्ये असणं, सस्टेन करणं हा सगळा विरोध एवढं सोपं नाही. किती लोकांना हे जमेल झेपेल माहिती नाही. ज्या पक्षाला जन्मापासून सत्तेच्या चमच्याची सवय लागलेली आहे त्यांना आता सत्ता मिळणारच नाही पाच वर्ष, आणि त्यातही विरोधक म्हणजे ज्यांना सत्ता मिळालेली आहे ते एवढे प्रचंड आहेत, एवढे महाशक्तिमान आहेत, आपल्याला जमेल का, झेपेल का असं अनेकांना वाटू शकतं. त्यामुळे शरद पवारांना आता पक्ष सांभाळणं म्हणजे आमदार सांभाळणं, आमदार सांभाळणं एवढं सोपं नाही. अजित पवारांच्या पक्षातून पूर्वी आउटगोईंग होत होतं, शरद पवारांकडे इन्कमिंग होत होतं, कदाचित उलट होऊ शकतं. पूर्ण पक्षावर निर्विवाद पकड मिळवणं अजित पवारांना शक्य आहे. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याची अजित पवारांची आकांक्षा त्यांना अधिक बळ देते की तीच वाटेतला अडसर ठरते, हे मात्र येणारा काळ सांगेल. अजित पवार ज्यांच्यासोबत गेले आहेत ते अजित पवारांचा फक्त वापर करतात की अजित पवारच ही संधी वापरून महाराष्ट्राचे अव्वल नेते बनतात, हे भविष्याच्या पोटामध्ये दडलेलं आहे. शरद पवारांनी मात्र पुन्हा एकदा सगळं गमावलेलं आहे.
यशवंतरावांकडून sharad pawar बरंच काही शिकले. साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष असो की B C C I, I C C याचं अध्यक्षपद असो, sharad पवारांना ते हवं असतं. मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाचं सुद्धा अध्यक्षपद sharad पवारांना हवं असतं. त्याची निवडणूक sharad pawar लढवतात. कारण राजकारण म्हणजे फक्त निवडणुका नाही, राजकारण म्हणजे साहित्य आहे, संस्कृती आहे, क्रिकेट आहे, कुस्ती आहे, शेती आहे, सहकार आहे, विज्ञान आहे, तंत्रज्ञान आहे. हे सगळं भान sharad पवारांना आहे. sharad पवारांच्या राजकारणाचं हे वैशिष्ट्य आहे की हे सर्वंकष भान sharad पवारांना आहे. खरं म्हणजे sharad पवारांचं एक वैशिष्ट्य असं आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे, की मुळात त्यांना सर्वांगीणतेचं हे भान आहे आणि हे भान त्यांना दिलं यशवंतराव चव्हाणांनी. यशवंतरावांच्या तालमीमध्येच sharad pawar तयार झाले. यशवंतरावांनी sharad पवारांना एका अर्थाने घडवलं, म्हणून हे सर्वांगीण भान sharad पवारांच्याकडे आलं. sharad पवारांना sharad पवारांचं एक वैशिष्ट्य असं आहे की sharad पवारांच्या राजकारणामध्ये महत्वाकांक्षा प्रचंड होत्या, मुत्सद्देगिरी सुद्धा प्रचंड होती. या अतिरेकी महत्वाकांक्षांनी sharad पवारांच्या राजकारणाची सुद्धा फरफट केली, क्रमांक एक. आणि या अतिरेकी महत्वाकांक्षामुळे, व्यक्तिगत महत्वाकांक्षेमुळे जो एक मूलगामी बदल करण्याची क्षमता sharad पवारांच्या मध्ये होती, एक मूलगामी बदल राजकारणामध्ये, राजकारणाच्या प्रारूपामध्ये करण्याची क्षमता sharad पवारांमध्ये होती, तीही sharad पवारांना वापरता आली नाही. महाराष्ट्राचं आणि देशाचं एकूण एकूणच खरोखरच फार वेगळ्या पद्धतीचं काही स्वरूप त्याला देणं हे sharad पवारांना शक्य होतं, पण तेही sharad पवारांना शक्य झालं नाही, कारण त्यांचं व्यक्तिगत त्यांची महत्वाकांक्षा खूप मोठ्या होत गेल्या, मुत्सद्देगिरी इतकी वाढत गेली आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे विश्वासार्हता हाही मुद्दा फार महत्वाचा झाला. पण एवढं सगळं झालं, sharad पवारांच्या राजकारणामध्ये sharad पवारांना अनेकदा अपयश आलं, अनेकदा त्यांचे आडाखे चुकले, अनेकदा नको ते घडलं, जे घडायला पाहिजे, जे अपेक्षित होतं ते अजिबात घडलं नाही. संख्याबळाच्या अनुषंगानं मी म्हटल्याप्रमाणे sharad pawar हे तशा अर्थानं संख्याबळ म्हणून फार मोठे नेते लोकसभेतले असे कधीच नव्हते, पण तरी सुद्धा sharad पवारांनी आपलं एक स्थान आहे ते मात्र कायम ठेवलं. आणि ते कायम ठेवताना sharad पवारांनी सर्वांगीण राजकारण करण्याचा प्रयत्न केला, कारण हे भान त्यांना यशवंतरावांनी दिलं. यशवंतरावांच्या स्कूलमध्ये sharad pawar शिकले. दिल्लीशी झुंजताना यशवंतरावांचा झालेला पराभव आणि नंतरचा त्यांचा विजनवास यातून पवार बरेच काही शिकले आहेत. यशवंतराव चव्हाणांचा अखेरचा काळ अनेकांना माहिती आहे. त्यामुळे एक तर दिल्लीशी झुंजताना जो पराभव झाला त्यातून त्यांचं खच्चीकरण होत गेलं, नंतर विजनवास वाटायला आला, यातून sharad pawar बरेच काही शिकलेले आहेत आणि त्यामुळे राजकारणामध्ये रिलिव्हंट राहणं किती महत्वाचं आहे हे त्यांना नीटपणे कळलेलं आहे. दिल्लीशी झुंजताना कुठली पथ्य पाळायची तेही त्यांना कळलेलं आहे. मुत्सद्देगिरीचा कस लागतो तेव्हा काय करायचं तेही sharad पवारांना नीटपणे समजलेलं आहे. अरे तुम्हाला मजा माहिती आहे ना, कर्करोग झाल्यानंतर डॉक्टर मला म्हणत होते तुमच्याकडे आता कमी दिवस शिल्लक आहेत, अशी आठवण सांगून sharad pawar पुढे म्हणतात, असं म्हणणारे डॉक्टर गेले, मी मात्र आहे.
हे sharad pawar आहेत, हे sharad pawar आहेत. आणि आणि एक लक्षात घ्या, sharad पवारांचं राजकारण म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे मुत्सद्देगिरी आहेच, महत्वाकांक्षा पण आहे, पण पण माझ्या राजकारणाला गांधी नेहरूंचं, फुले शाहू आंबेडकरी विचारांचं अधिष्ठान आहे असं म्हणणाऱ्या पवारांचं राजकारण संपलं असं कसं म्हणता येईल? एक लक्षात घ्या, बाकीचे सगळे नेते फक्त आज काय घडतंय याचा विचार करतायत. आज मला कुठलं पद मिळणार, आज माझ्या वाट्याला काय येणार, एवढा विचार बाकी सगळे नेते करतायत. sharad pawar हे असे एकमेव नेते आहेत ज्यांना माहिती आहे की इतिहासाच्या पानावर आपण असणार आहोत. ज्याप्रमाणे यशवंतराव चव्हाणांनी तेव्हा काय केलं हे आजही आपण बघतो, अभ्यासतो, विचार करतो. अगदी त्याप्रमाणे तेव्हा sharad pawar काय करत होते, तेव्हा sharad पवारांनी काय केलं, असं उद्या इतिहासाचे अभ्यासकच नव्हे सर्वसामान्य माणसं सुद्धा विचारणार आहेत, चर्चा करणार आहेत. कारण आपण केवळ वर्तमानात नाही, आपण इतिहासामध्ये पण असणार आहोत, याचं भान sharad पवारांना आहे. आणि म्हणून sharad पवारांचं राजकारण संपवणं एवढं सोपं नाही. तुम्हाला काय वाटतं? मला माहित आहे अनेकांच्या कमेंट काय असणार आहेत, तुमचं sharad पवारांवर फार प्रेम आहे वगैरे वगैरे. तुम्हाला गंमत माहित आहे का, sharad पवारांकडे सध्या एवढे आमदार आहेत की त्यांनी ठरवलं तरी ते विधान परिषद पण देऊ शकणार नाहीत. त्यामुळे मला फायदा काही नाही आहे. हा मुद्दा फायद्याचा नाही, मुद्दा तोट्याचा नाही आहे. मुद्दा आहे खरोखरच एकूण या राजकारणाचा पट काय आहे तो तुमच्यासमोर मांडण्याचा. एनिवे, तुम्हाला जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.